Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे, 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. 19 ते 25 ऑगस्ट 2024 मकर राशी. एखाद्या गोष्टीचा झालेला अति अहंकार किंवा ईर्ष्या किंवा अति आत्मविश्वास हाच आपल्याला या सप्ताहामध्ये त्रासदायक, नुकसानदायक आणि क्लेशदायक ठरणार आहे किंवा ठरू शकतो. तुम्ही तसं वागताच आहे किंवा तो झालाच आहे असं मी तुम्हाला सांगत नाही. कदाचित झाला असेल तर म्हणतोय मी. जर झाला असेल तर त्याच्यावर मात करा, नाही झाला असेल तर शांत राहा, काही प्रश्नच नाहीये. पण असं जर काही असेल तर याच्यातूनच आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो किंवा पश्चातापाची वेळ सुद्धा एका घटनेतून आपल्याला येऊ शकते. आपण आपल्या स्वार्थासाठी इतरांचे नुकसान तर करत नाही आहोत ना, किंवा आपल्या हातातून एखाद्याचे नुकसान तर होत नाहीये ना, हा सुद्धा विचार करा आणि त्यासुद्धाच आपण आपल्या कामाची रूपरेषा ठरवा किंवा आपली आपण कामे करा. एखादी अनैतिक गोष्ट किंवा चुकीची गोष्ट, व्यसनाधीन गोष्टी सुद्धा आपल्याला नुकसानदायी या सप्ताहामध्ये ठरू शकते. अशा गोष्टीपासून, अशा अनैतिक गोष्टीपासून होईल तितकं आपल्या स्वतःला आपण लांब ठेवा, लांब राहा. किंवा इतर कोणी लोक करत असतील तर त्यांना कुठल्याही प्रकारची मदत करायला जाऊ नका किंवा त्यांच्या त्या गोष्टीमध्ये आपण हस्तक्षेप करायला जाऊ नका. अशा गोष्टीतून आपल्याला थोडासा मानसिक ताण, मानसिक तणाव वाढू शकतो, शारीरिक शरीरावरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. एखाद्या चुकीचे चुकीच्या व्यसनामुळे आपण अडचणी सुद्धा या सप्ताहात येऊ शकतात. वादविवाद शक्यतो टाळा, जबाबदारीने वागण्याचा प्रयत्न करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 22 आणि 23, शुभ अंक असणाऱ्या 9 आणि रंग असणाऱ्या शेंदुरी याचा आपण लाभ करून घ्या. शनिवारी 24 तारखेला जमत असेल तर आपण अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या मारुतीची आपण पूजा करा, प्रदक्षिणा काढा. शनीचा जप जर आपल्याला येत असेल तो करा. हनुमानाची मारुतीची उपासना कराच, त्याबरोबर शनीची उपासना करणे खूप गरजेचं आहे. या केल्यामुळे काही जर आपल्याला त्रास अधिक होत असेल, शारीरिक त्रास किंवा इतर काही त्रास, तर तो आपल्याला कमी होताना दिसेल, आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज, काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे 8च दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.